हाय, नमस्कार. मी Kalyani Bhogle आणि आज मी एक विशेष सब्जेक्ट घेऊन किंवा एक विशेष गोष्ट घेऊन तुमच्याकडे आली आहे. आज तुमच्याशी बोलायचं कारण काय आहे, तर ते तसं विशेष असं आहे की हा मार्च महिना आहे आणि ह्या मार्च महिन्यात तुम्हाला माहिती आहे की इंटरनॅशनल वुमन्स डे असतो आणि ह्या वुमन्स डेच्या निमित्ताने आम्ही 9 वुमन आर्टिस्ट, आम्ही 9 महिला कलाकार मिळून एक शो करतोय आणि SNDT महिला विद्यापीठात हा शो आम्ही करतोय. मी हा शो क्युरेट करते ॲल्युमिनाय म्हणून आणि आम्ही सगळ्या 9 ज्या आर्टिस्ट आहोत हा शो तिथे लावणार आहोत आर्टचा. बरं, आता त्याचा सब्जेक्ट काय आहे? त्याचा सब्जेक्ट खूप इंटरेस्टिंग आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगायला आलेली. इंटरेस्टिंग म्हणजे मला इंटरेस्टिंग का वाटलं हे पण मी तुमच्याशी बोलणार आहे. ॲक्च्युली आम्ही ज्या सगळ्या बायका आहोत, वुमन आर्टिस्ट आहोत, त्या सगळ्या साधारण 35-40च्या आसपासच्या मॅरिड, लग्न झालेल्या बायका आहोत. तर आम्ही एक आयुष्य जगलेलो आहे किंवा बायका म्हणू आपण आत्ता, पण आपण सगळे जेव्हा ह्या वयापर्यंत येतो, 30-40च्या जेव्हा ओलांडतो, तेव्हा एक तो असा काळ असतो की आपण आयुष्याचा अनुभव घेऊन बसलेलो असतो, एक जगलेलो असतो काहीतरी. आणि आत्मशोधाची प्रक्रिया मला असं वाटतं की प्रत्येकाचीच कळत न कळत, कधी परिस्थितीने म्हणा कधी काय म्हणा, एक आत्मशोधाची प्रक्रिया चालू होते आपली ह्या वयात आणि जास्तीत जास्त ती वाढत जाते. तर असा माझा अनुभव आहे. तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. पण आणि एक स्त्री म्हणून ह्या काळात फिजिकल, मेंटल, इमोशनल ह्या सगळ्याच एक आत्मशोध चालू असताना एक ट्रान्झिशन, एक स्थित्यंतराचा काळ असतो. आयुष्यात सतत स्थित्यंतर आपण अनुभवलेली असतात आणि ही स्थित्यंतर आपण भोगत असतो. आणि ही स्थित्यंतर जेव्हा भोगतो किंवा ह्या संक्रमण काळातून, या ट्रान्झिशन पिरियडमधून आपण जेव्हा जातो तेव्हा हा आत्मशोध जास्तीत जास्त गहरा होत जातो. एक आर्टिस्ट म्हणून, एक कलाकार म्हणून आम्हाला सतत हे करावंच लागतं. हा विषय घेताना आम्ही तर जास्तीत जास्त हा आत्मशोध घेण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा स्थित्यंतराचा काळ होता आमच्या आयुष्यात किंवा आहे, तेव्हा आम्हाला काय वाटलं हा आत्मशोध आम्ही घेण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही सगळ्या कलाकारांनी त्याच्यातली काहीतरी एक आम्हाला मिळालंय. तर हे जे काहीतरी गोष्ट मिळाली आहे, आम्हाला काहीतरी अनुभव आलेला आहे, तो आम्ही कलेतून सांगायचा प्रयत्न करतोय. आता मला हे स्ट्रॉंगली वाटतं, मला हे खूप वाटतं की जेव्हा आपण कधीतरी बोलत असतो किंवा आपण आपल्या घराच्यांना, फॅमिलीला, आपल्या समाजातल्या लोकांना, आजूबाजूच्या सगळ्यांना काहीतरी गोष्ट सांगायचा प्रयत्न करतो, पण ती जेव्हा कलेतून मांडतो, ती जेव्हा आपण कलेतून मांडायचा प्रयत्न करतो तेव्हा अगदी लिटरली असेल, म्हणजे लिटरली नसेल, अगदी डायरेक्टली नसेल, पण इनडायरेक्टली आपण ती कला किंवा आपण ती गोष्ट कलेतून पोचवतो असं मला वाटतं. म्हणजे तो आपण शब्दात ट्रान्सलेट करू शकलो नाही जरी समजा, तरी तो अनुभव आपल्याला मिळत असतो व्हिज्युअली. आणि हे स्ट्रॉंग मीडियम आहे व्हिज्युअल, आणि त्यामुळे ह्या कलेतून आम्ही ही जो सब्जेक्ट आहे, आमच्या ही जी गोष्ट आहे, हा सांगायचा प्रयत्न केला आहे. जी पहिली कलाकार आहे अनुराधा दाते, सतत शिकायची ओढ असलेली ही कलाकार आमची. तिला वाटतं की आयुष्यात किंवा अवघड परिस्थितीत किंवा बदलाच्या काळात आपण स्वतः खूप बदलत जातो असं ती म्हणते. आणि हा बदल साधा नसून तिला वाटतंय की हे मेटॅमॉर्फेसिस आहे, रूपांतरण आहे, ती पूर्णपणे बदलली गेली आहे आणि चांगल्यासाठी पूर्णपणे बदलली आहे असं तिला वाटतं. आणि ते ती तिच्या सुंदर अशा वेगळ्या मीडियममधनं सांगायचा प्रयत्न. आमची शांत आणि स्ट्रॉंग असलेली अशी चेतना सुधामे ही आर्टिस्ट, हिला वाटतं की जेव्हा संक्रमण काळ असतो किंवा संक्रमण काळ तिने भोगला तेव्हा तिला स्वतःचं महत्त्व कळलं आणि माणसाला ॲज अ स्त्री म्हणून सेल्फ वर्थ हे कळलं तिला. आणि ती ते सांगायचा तिच्या फिगरेटिव्ह ड्रॉइंग्समधनं, फिगरेटिव्ह पेंटिंगमधनं ती तो सांगायचा प्रयत्न करते. दर्शना शहा संक्रमणाच्या काळात नको असलेल्या गोष्टी बाजूला टाकून स्ट्रॉंगली रिस्पॉन्सिबिलिटी घेत स्वतःला बनवत जाते आणि स्ट्रॉंग होत जाते. तिला असं वाटतंय की ती स्टेपअप करते. या संक्रमण काळात तिने स्टेपअप केलेलं आहे आणि तिच्या ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंगमधनं हेच नको असलेल्या गोष्टी काढून टाकत ती एक्सप्रेस करायचा प्रयत्न करते आणि तुमच्यासमोर हीच गोष्ट ॲबस्ट्रॅक्ट एक्सप्रेशनिझममधनं आणायचा प्रयत्न करते. मीनल काण्याला वाटतं की आत्मशोध घेताना संक्रमण काळात जरी मन महत्त्वाचं असलं तरी फिजिकल बॉडी किंवा आपली ह्या वयात एक फिजिकल अवेअरनेस या संक्रमण काळात असणं गरजेचं आहे. आणि ह्या बॉडीला आपल्या रिलॅक्स करणं किंवा ह्या तिचा काळजी घेणं किंवा त्याचा अवेअरनेस निर्माण करणं स्वतःसाठी खूप महत्त्वाचं असतं अवघड परिस्थितीतून जाताना. आणि हे तिच्या लक्षात आलंय, हे ती तिच्या फिगर्समधनं, सुंदर स्कल्पचर्समधनं सांगायचा प्रयत्न करते. आमची सगळ्यांशी भरपूर गप्पा मारणारी, आनंदी, गोड बोलणारी प्रीती सगळ्यांची काळजी घेत असते. पण जेव्हा संक्रमण काळातून आपण स्वतः जात असतो तेव्हा तिच्या हे लक्षात आलं की आपण जशी दुसऱ्यांची काळजी घेतो, आपण जेव्हा फॅमिलीची काळजी घेत असतो, स्ट्रॉंगली त्यांच्या मागे उभं राहत असतो, तेव्हा संक्रमण काळात किंवा बदलाच्या काळात ह्या आपल्या आयुष्यात आपण स्वतःची काळजी घेणं, सेल्फ लव्ह, सेल्फ केअर आणि स्वतःच्या मागे स्ट्रॉंगली उभं राहणं खूप गरजेचं आहे. आणि हेच ती तिच्या आपल्या फिगरेटिव्ह पेंटिंग्जमधनं हे ती सांगायचा, एक्सप्रेस करायचा प्रयत्न करते.
प्रीती देसाई. प्रीती देसाईला जेव्हा आत्मशोध तिने घेत होती तेव्हा तिच्या लक्षात आलं की घेतल्यानंतर की आपण अख्खं आयुष्य जगत असतो, लोकांच्या म्हणण्याप्रमाणे वागत असतो, त्याच्याप्रमाणे लोकांच्या साठी म्हणून आपण स्वतः काहीतरी बदल घडवून आणत असतो, तशा गोष्टी करतो, पण कधीतरी कुठेतरी आपण स्वतःला, जे स्वतः आहोत आपण, त्याला कुठेतरी विसरलोय का, विसरतो आणि तो परत रिवाईव्ह करायचा. आपले जे स्ट्रॉंग गुण आहेत, चांगले पॉईंट आहेत, जे आपल्याला माहिती आहेत, ते परत या संक्रमण काळातून, ह्या आत्ता वयात आल्यानंतर, ह्या आत्ताच्या वयात, ह्या संक्रमण काळात ते परत रिवाईव्ह करायचा ती प्रयत्न करते आणि तेच ती तिच्या अतिशय हळव्या आणि असं छान वॉटर कलरच्या मीडियममधनं सांगायचा तुम्हाला प्रयत्न करते. आमची सतत धडपडणारी, जिद्दीने पुढे जाणारी रचना बजाज ही क्रोशेच्या मीडियममधनं तुम्हाला सांगते. तिने जेव्हा आत्मशोध घेतला, ती घेतच असते, हे सगळ्या संक्रमण काळात तिला हे जाणवलं की एक गोष्ट सोडून देऊन, म्हणजे क्रिएट डिस्ट्रॉय क्रिएट, प्रत्येक वेळेस डिस्ट्रॉय काहीतरी होऊन परत क्रिएट होतं, हे तिला जाणवलं राहिलं आणि तिच्या वर्कमधनं सुद्धा ती तेच तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते आणि स्वतःला रिफॉर्म करायचा प्रयत्न करते. Kalyani Bhogle, मला असं वाटतंय की ह्या सगळ्या कलाकारांबरोबर आत्मशोध घेत असताना किंवा आयुष्यातच आत्मशोध घेत असताना हा आत्मशोध एक ट्रान्झिशन पिरियडमध्ये, या संक्रमण काळात, हा आत्ता माझ्यासाठी तर इमोशनल, फिजिकल आणि आपण बघतो की सोशल, आता मीडियम वाईज सुद्धा आर्टिस्ट म्हणून AI आलाय किंवा हे सगळं, हा सगळा संक्रमण ट्रान्झिशन पिरियड आहे आणि हा पिरियड अतिशय गडबड म्हणजे असं युद्ध पातळीवर मला वाटतोय. माझे विचार आता जे आत्मशोध आहे तो अगदी युद्ध पातळीवर, म्हणजे मी स्वतःशीच खूप झगडते आणि खूप मोठं युद्ध चालू आहे सगळ्याच बाबतीत असं मला वाटतंय. आणि म्हणून मी सेल्फ वॉर असं म्हणते आणि त्या पद्धतीने तुम्हाला माझी कला दाखवण्याचा प्रयत्न करते. आपल्या स्वप्नाताई आपल्या सगळ्यात सिनियर आर्टिस्ट आहेत, त्यांना अनुभव भरपूर आहे. त्या आधीच्या, आमच्यापेक्षा थोड्याशा आधीच्या जनरेशनच्या आहेत आणि त्यांचं म्हणणं हेच आहे, त्यांच्या काळात तर चित्र काढणं ही सुद्धा एक मोठी करेजस गोष्ट होती. ठिकाणी तुम्हाला जर काही महत्त्वाचं मिळवायचं असेल, काही छोटी जरी गोष्ट करायची, अगदी चित्र काढायचं, हे करिअर जरी परस्यू करायचं असेल तर त्याच्यासाठी त्यांना करेज लागलेलं आहे आणि त्यांना ती धडपड त्यांनी केलेली आहे. ही गोष्ट त्यांच्यासाठी सोपी नव्हती कधीच, कुठलीच गोष्ट, तर ती त्यांनी करेजियसली स्वतःचा स्वतः प्रयत्न करून मिळवली आहे आणि म्हणून त्या करेज टू फ्लाय म्हणतात. आणि त्याच्याच वर त्यांनी तसे रंग वापरून ॲबस्ट्रॅक्ट पद्धतीने ते तुम्हाला एक्सप्रेस करायचा प्रयत्न करत आहेत.